आहात. अण्णाभाऊंच्या जयंतीच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष होते डॉक्टर काय नाव अण्णासाहेब वायदंडे ना, हा मांडले. प्रश्न मांडण्याचा आपल्याला जरूर अधिकार आहे, ते सोडवण्यासाठी प्रयत्न करण्याचा आमचाही प्रयत्न आहे. झोपडपट्ट्यांचा विषय आपण मांडलेला आहे. मला वाटतं की सरकारी जागेवर असणाऱ्या त्या झोपड्या त्या ठिकाणी उठवलेल्या आहेत, पण दोन हजार अकराच्या झोपड्यांना मान्यता देण्याचा सरकारचा निर्णय आहे. त्यामुळं त्या जागेवरून जरी झोपड्या उठवल्या असल्या तरी दुसरी जागा मिळवून देण्यासाठी नक्की मी मुख्यमंत्र्यांना बोलून प्रयत्न करणार आहे. आणि बुलडोजर जो आहे, आता अनेक रेल्वेच्या जागेवर ज्या झोपड्या आहेत, घरं आहेत, बिल्डिंग आहेत, मस्जिदी आहेत, मंदिर आहेत, बुद्ध मंदिर आहेत, रेल्वे सुद्धा अनेक वेळेला त्या झोपड्यावर बुलडोजर फिरवते. आणि बुलडोजरला घाबरणारे आम्ही नाही. आम्ही जर उठून उभा राहिलो तर बुलडोजरच आपल्याला घाबरल्याशिवाय राहणार नाही. आणि